शाळेमध्ये कधीकधी एक प्रोजेक्ट म्हणून तुम्हाला सांगितलं जातं, कधी 3 कवयित्री, कधी 5 कवयित्री, त्यांच्या कविता आणि त्यांची माहिती लिहा, असं प्रोजेक्टचं स्वरूप असतं. तर त्या संदर्भात काही कवयित्री आणि त्यांच्या कविता या मी या ह्याच्यात देते प्लेलिस्टमध्ये, तर तुम्ही त्या बघितल्यात तर तुम्हाला कवयित्रीची नवीन नावं आणि त्यांची एखादी कविता जी तुम्हाला लिहावी लागते हे सगळंच मिळेल. तर ही कविता आहे पैंजण नावाची आणि कवयित्रीचं नाव आहे नीलम माणगावे, ज्यांचा जन्म 1954 साली झालेला आहे. नीलम माणगावे असं या कवयित्रीचं नाव आहे. आणि या कवयित्रीची माहिती काय आहे? कवयित्री, लेखिका, संपादक व बालसाहित्यिक म्हणून परिचित. स्त्रीवादी जाणीव हे त्यांच्या कवितेचं वैशिष्ट्य, म्हणजे स्त्रीवादी विचार त्यांच्या कवितांमधून असायचे. बाई म्हणून जगण्याची आस, खंत, चीड, उत्साह, आनंद तसेच असोशी, वेदना, कल्लोळ यांचा एक उत्स्फूर्त स्वरमेळ त्यांच्या कवितांमध्ये निनादत राहतो. त्यांच्या साहित्यातून विविध प्रतिमांच्या माध्यमातून स्त्रीची जागृतावस्था व्यक्त होते आणि कवितेची बोली सहज सुंदर व प्रवाही आहे. अनुभवांचा सच्चेपणा आणि अनलंकृत, म्हणजे ज्याच्यामध्ये फारसे अलंकार नाही, जशी आपली बोलीभाषा असते तसे अनलंकृत भाषा शैली ही त्यांच्या कवितेची शक्तिस्थाने आहेत. म्हणजे हे महत्त्वाचं आहे की खूप जास्त अलंकारिक भाषा असेल तर लोकांना ते पटकन समजत नाही, पण साधी सोपी सरळ बोलीभाषेतली कविता लोकांना पटकन समजते. गुलदस्ता, शतकाच्या उंबरठ्यावर, जाग हे कविता संग्रह, तीच माती तेच आकाश, शांते तू जिंकलीस, निर्भया लढते आहे हे कथासंग्रह, डायरी, जिद्द या कादंबऱ्या, ललित लेखन व बालसाहित्य प्रसिद्ध झालेलं आहे यांचं. महाराष्ट्र राज्य साहित्य पुरस्कार या व अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. प्राचीन काळापासून सामाजिक आणि कौटुंबिक बंधनांचे अडथळे पार करत स्त्री प्रगतीच्या वाटेवर टप्प्याटप्प्याने पुढे जात आहे. तिचा हा संघर्षमय प्रवास प्रतिकांच्या माध्यमातून चित्रित करताना कवयित्रीने स्त्रीच्या विकासाचा दृढ निर्धार या कवितेतून व्यक्त केला आहे. या कवितेची रचना जी आहे ती मुक्त छंदात केलेली आहे.
तर आता आपण पैंजण ही कविता वाचूया, जी तुम्हाला लिहायची असेल कवयित्रीच्या माहितीसोबत तर तुम्हाला ती अत्यंत चांगली आणि जरा वेगळ्या पद्धतीची अशी ही कविता आहे. तर नीट ऐका हां. 2-2 किलो वजनाचे पैंजण घालून माझी आजी स्वयंपाकघरातून माजघरात, माजघरातून स्वयंपाकघरात एखाद्या सम्राज्ञीसारखी ठुमकत फिरायची. ओझ्याने तिचे पाय भरून यायचे, दुखायचे, खुपायचे, घोटे काळे ठिक्कर पडायचे. कधी जखम व्हायची, चिघळायची, रक्त व्हायचं, पण नादाच्या भूलभुलैयातून बाहेर न पडता पैंजणांखाली फडके बांधून जखमांना ऊब देऊन ती राज करायची. आता आजीचे पैंजण कसे होते? आजीच्या पैंजणांचं वजन होतं 2-2 किलोंचं. आता बघा, काळ बदलला आणि माझ्या आईने पैंजण सोडून नाजूक हलक्या तोरड्या घालायला सुरुवात केली. ना पाय दुखणं, ना खुपणं, ना चिघळणं. आपल्याच तोऱ्यात ती स्वयंपाकघर, माजघर, सोफा, अंगण, माडी, गच्ची सगळीकडे मनमुराद फिरायची. पण बघा, घरातल्या घरातच फिरायची. आजी घराच्या फक्त कुठल्या भागात फिरायची? तर घरातून ती भुलभुलैयासारखी कुठे फिरायची? तर फक्त ती स्वयंपाकघर आणि माजघर इथेच फिरायची. पण आईचं जे फिरणं आहे ते स्वयंपाकघर, माजघर, सोफा, अंगण, माडी, गच्ची सगळीकडे ती मनमुराद फिरायची. अधनमधनं का होईना तोरड्या टोचायच्या, साडीचे काठ फाटायचे, दोरे लोंबायचे, पण सारे दुर्लक्षून ती राजा राणीसारखी भिरभिरायची. आता आजी जास्त 2-2 किलोचं पैंजण घालायची, पण ती सम्राज्ञीसारखी फिरायची. आणि ही आई एवढे नाजूक हे पैंजण घालून हिंडायची राजा राणीसारखी. त्यानंतर काय दिलंय? मी तर आजीचं फिरणं असं होतं, आईचं असं होतं, आता माझं कसं आहे? मी तर अडकणं, बोचणं, चिघळणं, फाटणं काहीच नको म्हणून पैंजणांबरोबर तोरड्यांनाही हद्दपार करून सोडलं. म्हणजे आता 2 किलोचे पैंजण तर नकोच, पण नाजूकशा तोरड्याही नकोत. हलक्या अशा चप्पला, बूट, सँडल घालता घालता घरच नव्हे तर अंगण ओलांडूनही मी बाहेर पाऊल टाकलं. पण कधी कधी माझ्याही नकळत चपला घसरतात, सँडल बोचतात, बूट चावतात, पण मिळणाऱ्या स्वातंत्र्यासाठी मी सारं सहन करते. आता तोरड्यांचं वजन गेलं, पैंजणांचं तर आधीच गेलं होतं, आता तोरड्यांचंही घेतलं. माझघरातून स्वयंपाकघरात फिरणारी आजी, घरभर फिरणारी आई, आणि आता मी अंगण ओलांडून बाहेर पडलेले आहे. बघा, स्त्रीची प्रगती कशी झाली आहे ही या कवितेतून त्यांनी छान सांगितलेली आहे.
आता मात्र माझी मुलगी म्हणते, आई पैंजण नको, तोरड्या नको, चप्पल बूट सँडल नको, ते पकडणं नको, ते घसरणं नको, काही काही काहीच नको. अगं पायाखालचे काटे मोडण्यासारखे पायच होऊ देत आता घट्ट मजबूत पोलादी, पुढल्या का होईना शतकाआधी. म्हणजे आता काय झालं आहे की मुलीला काटे टोचायला नको आहेत, म्हणून त्यासाठी ती स्वतःला मजबूत करायचा प्रयत्न करते. तिला कुठल्याही प्रकारचं संरक्षण मिळावं अशी अपेक्षा नाही आहे, तर ती स्वतःच स्वतःकडून अपेक्षा करते, तिच्या दुसऱ्यांकडून काहीही अपेक्षा नाही आहे, पण तिला स्वतःच स्वतःला अगदी पोलादासारखं मजबूत व्हायचं आहे. म्हणून ती म्हणते, आई मला पैंजण नको, तोरड्या नको, चप्पल बूट सँडल नको, आणि ते पकडणं नको, घसरणं नको, काही काही नको. पायाखाली काटे मोडण्यासाठी पायच माझे मजबूत होणं आवश्यक आहे. तर ही जी कविता आहे, प्रस्तुत कविता, ही कविता जाग या कविता संग्रहातली आहे. ही कविता तुम्हाला नीट व्यवस्थित सुद्धा मी कधीतरी शिकवणार आहे, पण सध्या ही कविता तुमच्या जर प्रोजेक्टमध्ये कवयित्री आणि त्यांची कविता असं प्रोजेक्टचं स्वरूप असेल तर तुम्ही ही लिहू शकता. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या कवयित्रीची माहिती आणि तिची एखादी कविता तुम्हाला नक्की वाचायला ऐकायला मिळेल. धन्यवाद.